नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माध्यमिक शाला दोधेश्वर प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दोधेश्वर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी ठीक साडेनऊ वाजता सटाणा तालुक्यातील आमदार श्री दिलीपजी बोरसे, या गावाचे प्रथम नागरिक श्रीमती जयश्रीताई, व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सर्व सदस्य तसेच आदिवासी आयुक्त कार्यालयातील माननीय पानपाटील साहेब, लेखा अधिकारी यांच्या अखित शाळा प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. प्रथमतः गावातील सर्व पालक, विद्यार्थी यांच्या समावेत प्रभात फेरी काढून शिक्षणाची जनजागृती करण्यात आली. तसेच नवोदित विद्यार्थ्यांचे माननीय आमदार साहेब व आयुक्त कार्यालयातील माननीय पान पाटील साहेब, शाळेतील सर्व कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे औक्षण करून पुस्तके वाटप करण्यात आले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. प्रवेश उत्सवावेळी व्यवस्थापन समिती तसेच धरती आबा जनजागृती ग्राम उत्कर्ष दिनाच्या राज्यस्तरीय प्रचार व प्रसिद्धी समारंभ उद्घाटन विषयद्वारे मार्गदर्शन विद्यार्थ्यांचे व पालकांना दाखवण्यात आले. सदर प्रवेशोत्सव दिवशी सर्व कर्मचारी उपस्थित असून परिसर, शालेय इमारत, मुलींचे निवासस्थान, मुलांचे निवासस्थान व स्वच्छालय स्वच्छ दिसून आले. शी करून स्वच्छ असून दुरुस्ती करणे आवश्यक आहे. मुलांचे निवासस्थान बांधकाम सुरू असून सध्या पर्यायी व्यवस्था जुन्या पत्र्याच्या शेडमध्ये करण्यात आली असून सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. नाशिक रिपोर्टर अशोक शिंदेची रिपोर्ट.